नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आजपासून म्हणजे आज 15 तारखेपासून जालन्यामध्ये पोलीस पाटील या पदासाठी भरती होणार आहे. म्हणजे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म असणार आहे. पण ह्या पोलीस पाटील भरतीमध्ये मित्रांनो घोळ होण्याचे जास्त चान्सेस आहे याच्यामध्ये. तर याबद्दल आपण थोडंसं सविस्तर बोलणार आहोत की आपण याच्यासाठी काय करू शकतो, काय करायला पाहिजे. प्रत्येक गावातल्या मुलांना जे गरजू मुलं आहेत की ज्यांना वाटतं की आपल्याला आपल्याला फॉर्म भरायचा आहे, परीक्षा द्यायची आहे, तर घोळ होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो. कारण काही काही ठिकाणी मला असं ऐकायला आले की याच्यामध्ये काही जण पैसे भरून हे जागा फिक्स करण्याच्या तयारीमध्ये आहेत. आता याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचं की याचा जो अध्यक्ष असतो हा SDM असतो. त्याच्यानंतर हे पद जे असतं गावातलं प्रमुख पद समजलं जातं, पोलीस पाटील जे पद असतं. तर या पदासाठी काही राजकीय वरदहस्त म्हणजे ज्या राजकीय जो नेता आहे त्याला वाटतं आपला कार्यकर्ता लागावा म्हणून किंवा कार्यकर्ता दबाव टाकू शकतो की मला मला लावून घ्या, काही करा वगैरे, या भानगडी होऊ शकतात. त्याच्यामुळं काही गरजू मुलं, ज्या मुलांना खरंच गरज आहे सध्या नोकरीची, ते मुलं याच्यातून वंचित राहू शकतात. तर मुलांनो आपल्याला याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. बघा, प्रेस नोट आलेली आहे की 15 आजपासून फॉर्म सुरू होऊन जातील 10 वाजेपासून. त्यानंतर परीक्षा 12 तारखेला आहे, म्हणजे जवळजवळ एक महिना तुम्हाला मिळतो. या एक महिन्यामध्ये तुम्ही तयारी करू शकता. तसंच आपण सुद्धा या यूट्यूब चॅनलवरती रोज आपण याच्या प्रश्न उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ही भरती स्ट्रिक्ट व्हावी याच्यासाठी जर आपल्याला काय करावं लागेल, प्रयत्न करावा लागेल. तर आपल्या प्रत्येक गावातील मुलांनी काय करायचं आहे, प्रत्येक गावातल्या मुलांनी एकत्र येऊन जे जे फॉर्म भरणार आहेत त्यांनी इतर गावातल्या मुलांशी सुद्धा कॉन्टॅक्ट करा. सगळ्या मुलांना एकत्र करून एकाच दिवशी SDM साहेब म्हणा किंवा जिल्हाधिकारी साहेब म्हणा, कलेक्टर साहेब म्हणा, यांना ही परीक्षा स्ट्रिक्ट पद्धतीनं घेण्यात यावी. ही परीक्षा स्ट्रिक्ट पद्धतीनं घेण्यात यावी यासाठी आपल्याला त्यांना निवेदन देणं गरजेचं आहे. निवेदन देण्याचा फायदा हा होऊ शकतो की त्या भरपूर मुलं तयार होतील, कारण एका एका गावातून जवळजवळ 20-20 25 कमी कमी म्हणजे भरपूर जण फॉर्म भरू शकतात. कुठं OBC सुटलेली आहे, कुठं ओपनसाठी सुटलेली आहे. तर 200 प्लस जागा आहे मित्रांनो, प्रत्येक गावात 200 प्लस म्हणजे 200 गावामध्ये ह्या जागा आहेत असंच आपण धरू शकतो, हे ना. तर त्याच्यामुळं 200 गावातील कमीत कमी जर 30-30 40-40 मुलं राहतात, 10-10 मुलं जर जमा झाली आणि त्या निवेदनाद्वारे, तर हे निवेदन दिल्यानंतर त्याची पेपरमध्ये बातमी येईल किंवा एखादा न्यूजमध्ये बातमी येईल, त्याच्यामुळे थोडासा दबाव तयार होऊ शकतो आणि परीक्षा व्यवस्थितरित्या पार पडू शकते. याच्या अगोदरही कोतवाल परीक्षा झाली होती, पण कोतवाल परीक्षाच्या टायमात कोतवाल परीक्षा जी होती ती स्वतः कलेक्टर साहेब म्हणजे कृष्ण पंचाळ साहेब हे स्वतः त्याच्यावर देखरेख ठेवत होते, म्हणून पहिल्या वेळेस परीक्षा झाली त्याच्यामध्ये घोळ झाला होता, तर त्यांनी ती परीक्षा पूर्ण रद्द करून डबल नवीन परीक्षा घेतली होती. त्यामध्ये गरजू मुलं लागले, तर ज्या गरजू मुलांना खरंच गरज आहे त्यांना हे करणं खूप गरजेचं आहे, अन्यथा ह्या जागा भरल्या जाण्याची शक्यता जास्त आहे मित्रांनो. याच्यासाठी थोडासा आवाज उठवणं गरजेचं आहे. तर सगळ्यांनी एकत्र या, आवाज उठवा, निवेदन द्या, निवेदन सादर करा तुमच्या गाव पातळीवर का होईना, तुमचं जिल्हा परिषद सदस्य असेल वगैरे किंवा तहसीलदार असेल यांना का पत्रक देणं होणं, पण भेटा आणि त्यांना पत्रक द्या, तरच ही परीक्षामध्ये थोडासा वचक राहील, सगळेजण ध्यान ठेवून राहतील. नाहीतर तुम्ही जर शांत राहिले तर ही परीक्षा पूर्णपणे फेल होणार आहे, म्हणजे पूर्णपणे ही सेट झालेली परीक्षा असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं तरी लढावं लागेल आणि अभ्यास चालू ठेवा. महिनाभर आहे, महिनाभरामध्ये भरपूर अभ्यास होतो. पोलीस लेवलचा अभ्यास करायचा, जे पोलीस भरतीला प्रश्न पडतात सेम तसेच प्रश्न असतात. कधी कधी इंग्रजी नसतं पण मराठी ग्रामरसुद्धा नसतं, कधी कधी ते जीकेच टाकू शकते, चालू घडामोडी आणि जिल्हा विशेष. आपण लवकरच जिल्हा विशेषवरती सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.